आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
चौदा वर्षांच्या वनवासानंतर जेव्हा श्रीराम पुन्हा अयोध्येत परतले तेव्हा समस्त अयोध्या नगरी वेशीवर त्यांच्या स्वागताला हजर होती. कोकणचा आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करणारे नेते, विद्यमान खासदार, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणेसाहेब यांच्या कुटुंबात तब्बल दहा वर्षांच्या कालावधीनंतर महाराष्ट्र राज्य सरकारमधील कॅबिनेट मंत्र्याचा लाल दिवा नामदार नितेश राणे यांना मिळाला आहे. त्यामुळे दहा वर्षानंतर राणे कुटुंबात आलेल्या या लाल दिव्याच्या स्वागतासाठी समस्त सिंधुदुर्गवासीय पराकोटीचे उत्सुक आहेत. बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेशीवर प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटण येथे कॅबिनेट मंत्री नामदार नितेश राणे यांच्या भव्य दिवस स्वागतासाठी समस्त सिंधुदुर्गवासीय आसुसलेले आहेत. तब्बल अठ्ठावन्न हजार मताधिक्याच्या महाविजयासह विजयी हॅट्रिक केलेले सिंधुदुर्गचे सुपुत्र आमदार नितेश नारायणराव राणे यांची महायुतीच्या राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाली आणि आमदार नितेश राणे यांच्या नावासमोर नामदार ही बिरुदावली लागली.
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सतत विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांची मी निर्भयपणे व निपक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी फोन केल्याचे समजताच केवळ कणकवली विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर अवघ्या सिंधुदुर्गात पुन्हा जणू दिवाळी साजरी केली गेली. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतील आणि फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली देवाभाऊंसोबत नितेश राणे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा अवघ्या महाराष्ट्रात पेरत लोकसभेला झालेली भाजपाची पिछेहाट भरून काढत भाजपाला स्वप्नवत असे यश विधानसभा निवडणुकीत मिळवून देण्यात सिंहाची भूमिका वटविली हे निःसंशय आहे. आरपारची भूमिका घेत अत्यंत आक्रमकतेने नितेश राणे यांनी चांद्यापासून ते अगदी बांद्यापर्यंत हिंदू जन आक्रोश मोर्चा काढले.
हिंदुत्वाचा जागर करताना स्वतःच्या अंगावर नितेश यांनी अनेक केसेस घेतल्या. आजच्या राजकारणात जिथे धार्मिक मुद्द्यांवर बोलताना थोडे हातचे राखून बोलणे सगळ्याच पक्षांचे नेते पसंत करतात, तिथे नितेश राणे यांनी आपला हिंदुत्वाचा मुद्दा मांडताना कधीच हातचं राखून ठेवलं नाही. उलट सडा हिंदू विरोधकांवर तोंडसुख घेत हिंदूंचे रक्षण केले. जिथे जिथे हिंदूंवर अन्याय झाला तिथे तिथे हिंदूंची ढाल बनून नितेश राणे पुढे उभे राहिले आणि भिडले सुद्धा. अर्थातच समोरच्याला बेधडक भिडणे हा तर राणेंचा उपजत गुण, जो वडिलांकडून काकणभर जास्तच आमदार नितेश राणेंच्या व्यक्तिमत्वात उतरलेला दिसतो. केवळ हिंदुत्वच नव्हे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला वाकयुद्धाने कमकुवत करण्यात जे भाजपाच्या कोणत्याच नेत्याला जमलं नाही ते नितेश राणे यांनी अवघ्या वर्षभरात करून दाखवलं. शिवसेना उबाठाचे नेते खासदार संजय राऊत यांच्या दररोजच्या टिवटिवीला खोचक आणि बोचऱ्या शब्दांनी अगदी उदाहरणांसह प्रत्युत्तर देत नितेश राणे यांनी अगदी नामोहरम केले. त्यामुळेच खासदार संजय राऊत यांच्या तुफानी माराने सैरभैर झालेले युती आणि नंतरच्या महायुतीचे नेते सावरले असंच म्हणावं लागेल. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या तोफेला त्याच तोडीचे उत्तर देण्यात नितेश राणे यांनी काडीचीही कसर ठेवली नाही. यामुळेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाच्या गोटात नितेश राणे यांनी आपले हक्काचे स्थान निर्माण केले. पक्ष संघटना वाढविताना तळ कोकणातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पराभूत करून लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांचा अशक्यप्राय असा विजय मिळवण्यासाठी नितेश राणे यांनी घेतलेली मेहनत काबिले तारीफ अशीच आहे. लोकसभा निवडणुकीपासून पराभूत झालेले उबाठा सेना विधानसभेलाही या तळ कोकणातून हद्दपार झाली. नितेश राणेंना थेट मिळालेले कॅबिनेट मंत्रिपद हे त्यांनी घेतलेल्या अथक मेहनतीचे फळ आहे. नितेश राणे यांनी केवळ विजयी हॅट्रिक केले म्हणून त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले नाही, तर त्यांनी भाजप पक्ष संघटना वाढवीसाठी घेतलेली मेहनत, अवघ्या महाराष्ट्रात हिंदुत्वाचा मुद्दा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा करण्यासाठी मागील दीड वर्ष घेतलेली अपार मेहनत आणि भाजपाला जो ऐतिहासिक विजय महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मिळाला आहे तो मिळवून देण्यात नितेश राणेंचे असलेले मोलाचे योगदान याचीच पोचपावती म्हणजे नितेश राणेंची थेट कॅबिनेटपदी लागलेली वर्णी होय. तब्बल दहा वर्षानंतर राणेंच्या कुटुंबात नामदार झालेले नितेश नारायणराव राणे आपल्या मायभूमी आणि कर्मभूमीत सिंधुदुर्गात प्रथमच येत आहेत. नामदार नितेश राणेंच्या स्वागताला महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह नितेश राणे यांनी कमावलेली, स्वतःशी जोडलेली येथील सर्वसामान्य जनता सुद्धा सज्ज झालेली आहे. नामदार नितेश नारायणराव राणे साहेब, आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या मायभूमी आणि कर्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत.
आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.